नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
माझं नाव वैशाली अमोल भोसकर आहे आणि मी पोलीस अंमलदार आहे. माझी पोस्टिंग पोलीस हेडक्वार्टर नागपूर शहर इथे आहे. चौदा एप्रिलच्या दिव माझ्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत. तरी चौदा एप्रिलच्या दिवशी माझ्या सासरकडून मला खूप जास्त मारहाण झाली. दोन वर्षापासूनच मला दोन महिन्यापासून लग्नाच्या दोन महिन्यापासूनच मला त्रास सुरू होता. तरीसुद्धा मी काही गोष्टी म्हणजे घरीच सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न केला. परंतु चौदा एप्रिलच्या दिवशी मी ड्युटी करून आठ वाजता घरी परतले. त्यानंतर किरकोळ वादावरून माझ्या नवऱ्याने मला खूप मारहाण केली आणि मला वारंवार ते म्हणत होते की आज हिचा विषय संपवून टाकतो, विषय संपवून टाकतो आणि एकदम खूप जास्त मारहाण केली की त्यामध्ये मी तीन महिन्याची प्रेग्नेंटसुद्धा होती. तरीसुद्धा त्यांनी माझा काही विचार केला नाही, बाळाचा विचार केला नाही आणि खूप मारलं मला. मी आणि माझ्या सासू पण आल्या. मला वाटलं की माझ्या सासू वाचवतील, पण त्यासुद्धा मला मारायला धावल्या आणि माझी नणंदसुद्धा धावली. पण मी त्यां त्यांच्यातून कशी तरी आपली सुटका करून एका रूममध्ये स्वतःला बंद करून घेतले आणि एकशे बारावर कॉल केला आणि पोलीस गाडी बोलवली तात्काळ. पोलीस आले. पोलीस आल्यानंतरच मी रूममधून बाहेर निघाले. तरीसुद्धा मी रूममधून जशी बाहेर पडली तशी माझ्या नवऱ्याने मला पुन्हा मारलं पोलिसांच्या समोरसुद्धा. आणि त्यांना चार लोकांनी पकडून ठेवलं जोपर्यंत मी गाडीत बसत नाही तोपर्यंत. इतके ते त्या दिवशी एकदम आक्रमक वृत्तीमध्ये होते. पण मी पोलिसांसोबत तात्काळ ज्या अवस्थेमध्ये मला मारहाण झाली त्याच अवस्थेमध्ये मी निघून गेली पोलीस स्टेशनमध्ये. रात्रभर माझं म्हणजे पा सकाळी पहाटे पाच वाजतापर्यंत मेडिकल हॉस्पिटलमध्ये माझं मेडिकल चाललं. त्यामध्ये माझ्या डाव्या कानाचा पडदा त्याला इंजुरी झाली म्हणून डॉक्टरांनी सांगितलं. मला डाव्या कानाने ऐकायला येत नाही, तरी मी प्रायव्हेटमध्ये सुद्धा ट्रीटमेंट घेतली आणि अजून मला ऑपरेशनसुद्धा सांगितलं. आणि मग मी म्हणजे माझ्याकडून असं होतं की एवढं मारहाण झालं, मग गुन्हा दाखल करा. मी प्रेग्नंटसुद्धा होती, मला खूप जास्त आणि ते एकदम सगळेच्या सगळेजण मला एकदम प्रेशराईज करत होते त्या दिवशी की हिची चुकी आहे, हिची चुकी आहे. पण पोलीस स्टेशनमध्ये मी दोन दिवस काढले. मग दुसऱ्या दिवशी मी काही वस सामान वस्तू माझ्या घेण्याकरिता माझ्या नातेवाईकांना, जशी माझी मोठी बहीण, माझे भाऊजी आणि माझा भाऊ यांच्यासोबत मी घरी गेले आणि तिथल्या पी आय साहेबांना आणि ए पी I Telrandhe साहेबांना मी रिक्वेस्ट केली की सर, ते लोक पुन्हा आम्हाला मारहाण करू शकतात, मारू शकतात, तर मला दोन महिला कर्मचारी देण्यात यावा. तर त्यांनी मला दोन महिला कर्मचारी माझ्यासोबत पाठवल्या, पण त्या माझ्यासोबत न येता त्यांच्या पर्सनल गाडीने आल्या आणि आम्ही स्पॉटवर पोहोचलो तरीसुद्धा त्या पोहोचलेल्या नव्हत्या. माझा भाऊ बोलला की मॅडम आतमध्ये असतील. मग आम्ही आतमध्ये गेलो. जसे आम्ही आत गेलो, घराच्या आत गेलो आणि सगळेजण आम्ही हॉलमध्येच उभे होतो, तर सगळे लोक आमच्यावर पुन्हा ज्या प्रकारे आम्ही विचार केला होता त्याच्या पलीकडे सुद्धा ते सगळ्यांना, माझे भाऊजी, माझी ताई, सगळ्यांना धक्काबुक्की करून घराच्या बाहेर काढलं त्यांनी. आणि माझ्यावर सगळेजण मग तरी मग मी पोलिसांना पुन्हा एकशे बारावर कॉल केला. मग त्या महिला आणि एकशे बारावरून गाडी आली, पोलीस गाडी. मग त्यानंतर तो प्रकरण शांत केलं. मग मी काही वस्तू घेण्याकरिता गेली, मी काही आपली एक बॅग पॅक केली. त्यानंतर माझे सासरचे लोक बोलले की सगळा सामान तू घेऊन जा आजच्या आज. तर मी म्हटलं आजच्या आज काही पॉसिबल होणार नाही, मी त्या तयारीत नाही आलेली आहे. पण माझा नवरा बोलला हिचा एकही कपडा माझ्या घरात पाहिजे नाही, हिची एकही वस्तू माझ्या घरात पाहिजे नाही. मग त्यांच्या बोलण्यानुसार ज्या दोन महिला कर्मचारी होत्या त्यांनी मला बोलले की तुझा जेवढा सामान आहे, जेवढं पॉसिबल होते तेवढं घेऊन जा. मग मी आपले कपडे आणि काही डॉक्युमेंट्स वगैरे तिथून घेऊन निघाली. निघाल्यानंतर दोन महिला कर्मचारी अनिता चव्हाण आणि वैशाली झाडे ह्या दोन मॅडम होत्या, ह्या सिव्हिल ड्रेसवर आल्या होत्या. यांनी माझ्यासोबत तिथे गैरवर्तणूक केली. ह्या मला पर्सनली बोलल्या की त्यांना मी ओळखते लहानपणापासून, ते असे करू शकत नाही, तुझीच काही गलती असेल, तूच काहीतरी केलं असेल. त्यांनी सगळा प्रकरण आपल्या डोळ्यांनी बघून सुद्धा ते माझ्यावर दोषारोप करत होते. मी म्हटलं मॅडम हा सगळा प्रकरण तुम्ही डोळ्यांनी बघा. त्या बोलल्या की तुझी नणद माझी लहानपणाची मैत्रीण आहे, ती सुद्धा मी तिला सुद्धा ओळखते आणि मला एवढं म्हणजे त्यांच्या डोळ्याच्या समोर त्यांना सगळं दिसत होतं की ह्या मुलीला किती मारहाण झाली आहे, तरीसुद्धा त्या मॅडमनी मला काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि माझ्या नातेवाईकांसोबत सुद्धा त्या गैरवर्तणूक करत होत्या.
आप खुद एक महिला पुलिस कर्मचारी हैं और दो वर्ष पहले ही आपका विवाह हुआ है। ऐसे में ये परिस्थितियां क्यों निर्माण हुई? क्या आपसे कोई दहेज की मांग की गई या आपका कोई प्रेम विवाह हुआ है जिससे घर वाले राजी नहीं थे? ऐसा कोई प्रकरण है आपके साथ में?
सर, ये प्रेम विवाह तो नहीं है, ये सब घर वालों के मर्जी से ही हुआ था। और पैसों की बात थी तो वो पैसों के लिए मेरे को प्रेशराइज कर दो महीने से ही करते थे। मेरी शादी को सिर्फ दो महीने हुए थे तो मेरा भाई आया था मुझे लेने। तो मेरे भाई को मेरे ससुर जी ने बोला था कि एक प्लॉट लेना है मुझे, तो वैशाली को आप बोलो, मेरे को डायरेक्ट नहीं बोला उन्होंने, वैशाली को बोलो कि वो कुछ लोन या अपने अकाउंट से कुछ ये करके देंगी। तो मैंने बोला दो महीने सिर्फ शादी को हुआ है और मतलब नई बैच है मेरी, तो मेरी सैलरी उतनी नहीं आती और मेरा सेविंग भी उतना नहीं है, शादी का खर्चा भी मैंने उठाई, तो अभी मेरे पास फ़िलहाल पैसे नहीं है, फिर बाद में जैसे होते हैं वैसे करेंगे। तो फिर मेरे भाई से बहुत झगड़ा किए थे उन्होंने, बहुत, इसको भी घर से निकाले थे उन्होंने। फिर जैसे मेरे साथ भी मेरे हस्बैंड अच्छे से बात नहीं कर बातचीत करना बंद कर दिए। जैसे मेरी मम्मी की तबीयत खराब हुई तो मैं अकेली गई मायके, मतलब ये सब चलता रहा पैसों के लिए। वो घर खर्चे के लिए भी बहुत बोलते थे मुझे कि ये करना चाहिए, वो करना चाहिए, ये क्यों नहीं करती, ये क्यों नहीं लाती, वो क्यों। मुझे जितना जमता था मैं उतना लाती थी, लेकिन मतलब उनका जैसा जॉइंट फैमिली थी तो इतना सब मेरे से नहीं जमता। और वो मतलब अभी मेरे हस्बैंड ने पिछले साल एक गाड़ी ली, उनकी हार्डवेयर की शॉप है, तो हार्डवेयर के दुकान के लिए उन्होंने एक मालवाहक गाड़ी ली थी। उसके लिए भी वो जैसे छः महीने पहले गाड़ी बुक करने के पहले वो मेरे को बहुत प्रेशराइज करते थे कि मेरे को गाड़ी लेना है, छः लाख का लोन निकाल के दो। तो मैंने बोली छः लाख तो नहीं दे सकती मैं, लेकिन पचास साठ हज़ार रुपये दे सकती हूँ, इतना ही है मेरे पास। तो बोल रहे थे नहीं इतने से क्या होगा। तो भी मैंने कुछ पैसे उनको दिए थे, पचास साठ हज़ार ही, ऐसे पचास चालीस पचास हज़ार, उसके ऊपर मैंने उनको पैसे नहीं दिए थे। तो मेरे साथ एक डेढ़ महीना बात नहीं किए वो, मतलब बहुत झगड़ा करते थे इस बात से मेरे साथ। और मेरी सास भी बहुत टॉर्चर करती थी कि मतलब जॉब वाली होके क्या फ़ायदा है इसको लाके घर में, ये कुछ नहीं करती, हमारा मतलब पैसे नहीं देती, ये नहीं करती। घर के कामों से भी बहुत होता था, काम वाली भी लगाने नहीं देते थे।
नहीं, जैसा कि आप बता रहे हैं कि दो महीने के बाद ही आपके साथ में ये सारा जो अत्याचार होना शुरू हुआ, तो क्या आपने इसके अगेंस्ट में पुलिस कंप्लेंट की है? क्या आपने ऐसी महिला आयोग से कोई अपने लिए कोई फरियाद की? आपने उसका कोई अ, ऐसा उनके खिलाफ में कार्रवाई का कोई एक्शन लिया?
मैंने कार्रवाई का एक्शन लिया था सर, लेकिन आ, मतलब मेरे फैमिली वालों ने बोला कि आ, जब पुलिस में बात चली जाएगी तो मतलब ये लोग और तंग करेंगे और घर में रहना मुश्किल हो जाएगा, तो थोड़ा तू अपने हिसाब से घर में जैसे बातचीत करके जितना शांत होता है उतना करने का हम ये करते थे, प्रयत्न करते थे.
आणि पोलीस आयुक्ताशी भेटला का तुम्ही? तर पोलीस आहे तर आयुक्त साहेब ऍड केला गर्भपाताचा, तो पण ते गुन्हा आहे ना?
गर्भपाताचा गुन्हा म्हणजे मॅडम, मी गर्भपात हे सगळं प्रकरण झाल्यानंतर काही दिवसानंतर केला.
गर्भपात स्वतः केला?
हो.
पण बाळाला इजा पोहोचली होती मारहाणामुळे?
मारहाणामुळे इजा इजा पोहोचली होती, पण
तो तो पण तर क्राईम आहे ना, त्यांच्या मारहाणीमुळे बाळाला इजा पोहोचली, त्याच्यामुळे तुम्ही गर्भपात केला,
हा,
केला. हा,
हा गुन्हाच आहे ना?
गुन्हाच आहे.
हो, पण हा तिथे त्यावेळी नमूद नाही करण्यात आला मॅम. मी खूपदा सांगितलं त्यांना की मला एवढा त्रास होत आहे, असं होत आहे, मला बसणं होत नव्हतं त्या दिवशी, पण ह्या गोष्टी पोलीस स्टेशनमध्ये काही
नेमकं तुमचा आरोप पोलीसवाल्यांवर आहे का की त्यांनी तुम्हाला मदत केली नाही, तुम्ही डिपार्टमेंटच्या असून सुद्धा मदत केली नाही?
कोणत्या पोलीस ठाण्यात? कोणत्या पोलीस ठाण्यात?
Hingna police station,
कोण आहे P I?
P I Godbole sir, Vinod Godbole.
हा कौटुंबिक प्रकरण आहे. जेव्हा हे घडलं, कुठल्या ना कुठल्या कारणानं भांडण झालं असेल, तर कुटुंबातील सदस्यांनी एकत्र येऊन हे भांडण दूर करण्याचा प्रयत्न केला होता.
तेच तेच म्हणण्याचं तेच म्हणायचं होतं मला की अगोदर आम्हाला फोन करायचं होतं त्यांनी त्यांनी सर भोसकर जे सासरे आहे त्यांनी आम्हाला फोन करायचं होतं, अशी अशी घटना आहे, तुम्ही या. तर आम्हाला याच्या आम्हाला सांगितलं नाही आणि हिला मारहाण सुरू केली त्या दिवशी.
म्हणजे पहिल्यांदा भांडण झालं ना, पहिल्यांदा
नाही सर,
पहिल्यांदा
येऊन घटना घडली का?
पहिल्यांदा नाही, पहिल्यांदा दोन वेळेस भांडण झालं आहे माझ्यासोबत. मीचा लहान माझा भाऊ आहे.
दादा, तुम्ही मुलगी द्यायच्या आधी चौकशी केली होती का स्थळाची?
माझ्या मावशीकडूनच, म्हणजे माझ्या मावशी आहे त्यांच्याकडून ते नातेवाईक आहे. तर ते म्हणाले सगळे चांगले आहेत घरचे, ते राजनीतीवाले आहेत, सगळे भाजपावाले आहेत, पैसेवाले असे तसं करून आम्हाला ते सांगितलं.
मॅडम, आता तुमची मागणी काय आहे?
भाजपावाले आणि पैसेवाले तर मुलगी आंधळेपणाने देऊन द्याल का तुम्ही?
नाही मॅडम, पण सगळे लोक सांगत होते चांगलाच आहे मुलगा वगैरे, दारू वगैरे पेत नाही, खरा नाही खात, चांगला मुलगा आहे, मुलीला सांभाळून ने, ड्युटीवाली आहे तर ते सांभाळून येतील, असं आम्हाला सांगण्यात आलं होतं.
आम्ही जेव्हा चौ
तुमचं तुमची आता तुमचा आरोप बरोबर आहे, तुमची मागणी काय आहे? प्रकरण तर सगळं सांगितलं.
माझी मागणी एवढीच आहे सर की ज्या दिवशी त्यांनी माझ्यावर गैरवर्तणूक केली त्या दिवशी तर मी अक्षरशः मरून गेली असती, किंवा माझ्यावर एवढं म्हणजे मी स्वतःला जर प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केला नसता तर मी त्या दिवशी मेली असती, स्पष्ट शब्दात. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की म्हणजे एखादा व्यक्ती आपल्यावर एवढा एकदम जीवाच्या वर उधारून मारहाण करतो तर त्याला काही ना काही आपल्याला सजा झाली पाहिजे.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे का?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे, पण का
हो, तर कारवाई अजून झालेली नाही सर,
कारवाई काय होते त्याच्यावर? कारवाई काय होते?
त्यांना काहीच अटक वगैरे काहीच नाही झाली.
आता कुठंच नाही वाटतं ना त्या घटना आता काय
आता आरोप म्हणजे पोलिसांवर तर
बोला, चांगल्या पद्धतीने सांगा ना.
तुम्ही जे सांगितलं हे बरोबर आहे तुमच्या तुमचं म्हणणं काय आहे?
हो सर, पोलिसांवर पण आहे की मला म्हणजे मी पोलीस विभागामध्ये ड्युटी करून असून सुद्धा मला न्याय मिळाला नाही, तर मग समोरच्या व्यक्तींना, जर सिव्हिलियन लोकांना काय न्याय मिळेल?
काय नाही, पोलीसवाल्यांवर आरोप
नाही हेच आहे.
हम्म, हो.
आहे.
मॅडम, तुम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे गेले, पोलीस आयुक्त साहेबांनी अ, ताबडतोब ऍक्शन घ्यायला पाहिजे, अ, परंतु ती त्यांनी ऍक्शन घेतली नाही.
काही मला
काय का बरं ऍक्शन घेतली नाही?
मला नाही माहिती सर त्याबद्दल.
त्याच्या अंदरुनी काय आहे प्रकरण ते माहीत नाही, पण काही ऍक्शन.
काही राजकीय दबाव वगैरे आहे?
ते माझे सासरचे लोक सर, माझी सासू आता नगरसेविका आहे, माजी नगराध्यक्ष होत्या आणि माझे सासरे पण
कोणत्या पक्षाच्या नगरसेविका आहे?
बीजेपी पक्षाचे. तर
ते हसबंड काय करतात?
त्यांचं हार्डवेअरचं दुकान आहे सर हिंगण्यालाच.
कुठे आहे?
आता नेमकी तुमची मागणी काय आहे?
नेमकी मागणी म्हणजे मला तर आता त्या रिलेशनमधून सुटका हवी आणि मला म्हणजे न्याय मिळायला पाहिजे.
नेमकं काय कसा न्याय अत्याचार गुन्हा दाखल झालेला आहे, आणखी काय गुन्हा कोणता गुन्हा व्हायला पाहिजे तुमच्या अंदाजे?
न्याय तुमच्या.
तुम्ही पण पोलीस आहे,
त्यांनी मला त्या दिवशी संपवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हा पण एक गुन्हाच आहे ना सर. एकाला आपण आपण शब्दाने बोलतो की मी आज हिचा विषय संपवून टाकीन, हिला मारून टाकेन, हिला जाळून टाकेन, आणि तो मला त्या पद्धतीनेच मारत होता सर की माझा विषय, आणि मी प्रेग्नेंट होती. जर त्याच्यामध्ये माणुसकी असती सर
कोणता गुन्हा दाखल व्हायला पाहिजे? गुन्हा कोणता दाखल करायला पाहिजे?
सर
जीवा जीव्याने मारण्याचा प्रयत्न हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हो
हिंगणा पोलीस स्टेशनवाल्यांनी अजून काहीच कारवाई केलेली नाही.
नाही.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.